नमस्कार, आज मी तुम्हाला आवळ्याचं लोणचं करून दाखवणार आहे. आवळ्याचं लोणचं हे टिकाऊ कसं करायचं, त्यामध्ये मी थोड्या मिरच्याचा सुद्धा वापर करणार आहे. आवळा हे आपल्या शरीराला अत्यंत उपयुक्त असं आहे आणि त्याचे गुणधर्म तर सुद्धा बरेच आहे. त्यामुळे आपली त्वचासुद्धा चांगली राहते, डोळ्यांसाठी चांगले आहे, सी विटॅमिन्स भरपूर आहे. आता आवळ्याचे सीझन आलेले आहेत. आवळ्याच्या सीझनमध्ये आपण काय करायचं, हिवाळ्यामध्ये आवळे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने त्याचा यूज करा. तुम्ही मुरब्बा करू शकता, सुपारी करू शकता किंवा आवळ्याचं लोणचं करू शकता, म्हणजे आपण वर्षभर ते खाता येईल. इथे मी आवळे घेतलेले आहे. आवळे बाजारातून आणल्यानंतर काय करायचं, आपल्याला धुवून घ्यायचे आहे. आता तसं पाहतो म्हटलं तर आवळ्याचं सीझन आता संपत आलेलं आहे, म्हणून पाहिजे तसे फ्रेश आवळे आपल्याला मिळत नाही, परंतु जे काही मिळत असेल त्यातले चांगले आवळे आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि चांगल्या आवळ्याचंच आपल्याला लोणचं करायचं आहे. कुकरमध्ये पाणी ठेवायचं आणि वाफायला ठेवायचं आपले आवळे. आवळे वाफून झाल्यानंतर बघायचं की चाकूने जर ते टोचत असेल तर समजायचं का आपला आवळा चांगला झालेला आहे. नंतर काय करायचं, गरम असतानाच किंवा थोडं कोमट असतानाच आपल्याला आवळ्याच्या फोडी करून घ्यायच्या आहे. बिया मात्र बाजूला काढून घ्यायच्या. अशा प्रकारे मी संपूर्ण आवळे आता तसेच आता फोडी करणार आहे. एका कॉटनच्या कापडावर आपल्याला काय करायचं आहे, आवळ्याच्या फोडी टाकायच्या आहे. तुम्ही पंख्याच्या खाली ठेवा दोन का किंवा तीन तासासाठी, नाहीतर मग काय करायचं, थोडं सुकून झाल्यानंतर तुम्ही उन्हामध्ये सुद्धा अर्धा ते एक तास ठेवू शकता, मात्र त्यामध्ये एकही थेंब पाणी नको. आता त्याच्यासाठी आपल्याला मसाला काय घ्यायचा, इथे मोहरी घेतलेली आहे, दोन चमचे आपल्याला मोहरी घ्यायची आहे, धनेसुद्धा आपल्याला दोन चमचे घ्यायचे आहे आणि सोप घ्यायची, सोप एक चम्मच वापरलेला आहे आणि जिरं आपल्याला सुद्धा दोन चम्मचच वापरायचे आहे. मेथीचे दाणे थोडे कमी घेतलेले आहे, जास्त जर घ्याल ना तर ते कसं कडवट होते म्हणून मी मेथीचा दाणा कमी घेतलेला आहे. आता सगळे आपल्याला जिन्नस काय करायचं आहे, एक कढई घ्यायची आणि त्या कढईमध्ये आपल्याला मध्यम आचेवर आपल्याला हलकेसे असे भाजून घ्यायचे आहे. थोडासा वास आला की लगेच आपल्याला बंद करून घ्यायचं आहे, खूप जळू द्यायचं नाही आहे, हलक्या हातानेच आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता सगळे मसाले आपले छान भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढायचं आणि थंड झाल्यावरच आपल्याला मिक्सरवर बारीक करायचं आहे. आता त्याच कढईमध्ये काय करायचं, आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ इथे मी तीन चमच मिठाचा वापर केलेला आहे आणि थोडं आपल्याला परतून घ्यायचं आहे. कधी कधी काय होते, मीठ ओलसरपणा असतो तो निघून जातो. आता त्यामध्ये आपल्याला एक वाटी तेल घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता, कोणतंही तेल तुम्ही घेऊ शकता. आता एका साईडला तेल गरम करायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण काय करायचं, मसाले बारीक करून घ्यायचे आहे. मसाले थोडेसे जाडसर असले तरी चालेल, परंतु मिक्सरवर तुम्ही पल्स मोडवर दोन तीन वेळा करून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. बस बघा अशा पद्धतीने आपला हा मसाला झालेला आहे आणि घरीच हा मसाला तयार करायचा.
बघा पूर्ण आवळे आपले कसे ड्राय झालेले आहे, पूर्ण सोकून गेलेले आहे. अशा पद्धतीने आपल्याला आवळे घ्यायचे आहे. आणि नंतर काय करायचं, मिरच्या घेतलेल्या आहे, मिरच्या थोड्या जाड्या वापरलेल्या आहे, जास्त मिरच्याचा मी वापर करणार नाही आहे, फक्त दहा बाराच मिरच्या यामध्ये टाकणार आहे. आणि तेल कसं गरम करायचं, धुवा निघेपर्यंत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की ते आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला तिखट घ्यायचं आहे. तर तिखट इथे मी काश्मीरी तिखट वापरत आहे आणि तुम्ही साधंसुद्धा तिखट वापरू शकता, कारण मी मिरच्या टाकल्या आहे ना त्यामुळे. आणि थोडी हळद घ्यायची. आता थोड्याच तेलावर आपल्याला हिंग टाकायचं आहे आणि तो मसाला टाकायचा आहे जो आपण बारीक केलेला, मीठ टाकायचं आहे, तिखट हळदसुद्धा आपल्याला टाकायची आणि फक्त एक मिनटं परतून घ्यायचं आहे फार कमी तेलामध्ये. परतून झाल्यानंतर आपल्याला कढई खाली ठेवायची आहे आणि त्यामध्येच आपल्याला आवळे आणि मिरच्या टाकायच्या. सगळ्या मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आपल्याला. तेल पूर्ण कंप्लीट आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यावरच आपल्याला तेल टाकायचं आहे. किंवा जर तुम्हाला कमी वाटत असेल तेल तर तुम्ही तेलसुद्धा वाढवू शकता. परंतु सध्या काय होते मग मिरचीचंसुद्धा मिरच्या आवळे हे कसं चिमून जातात आणि मिठाचंसुद्धा पाणी होते आणि तेल वर यायला लागते. नंतर काय करायचं, एक भरणी घ्यायची, काचेच्याच भरणीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. काचेची भरणी चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर त्याला उन्हामध्ये ठेवायचं. ही क्रिया करायची आपल्याला आणि कोरडी असायला हवी. नंतर भरणीमध्ये भरून घ्यायचं आपल्याला. बघा अशा पद्धतीने आपलं लोणचं झालेलं आहे, अतिशय टेस्टी झालेलं आहे. तुम्ही लगेच दोन दिवसांनी हे लोणचं खाऊ शकता आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा त्याला वर तेल येतं आणि तेल आलं की समजायचं. आणि समजा जर तुमचं तेल कमी होत असेल तर तुम्ही काय करायचं, थोडंसं तेल तुम्ही परत त्यामध्ये टाकू शकता. अशा पद्धतीने आज मी तुम्हाला आवळ्याचं लोणचं करून दाखवलेलं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.